श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया कांद्याचे पराठे. आता कांद्याचे पराठे बनवण्यासाठी जास्त काही टाईम लागत नाही, झटपट होणारा पदार्थ आहे आणि सकाळच्या काही गडबडीमध्ये नाश्त्यासाठी किंवा मग मुलांच्या टिफिनसाठीही तुम्ही बनवू शकता. तर त्यासाठी आपण कांद्याचे सगळे सालटे काढून घेतलेले होते आधीच आणि आपल्याला कांदे आता एकदम बारीक कट करून घ्यायचे आहेत. जो होईल तेवढं शक्यतो एकदम बारीक तुम्ही कांदा कट करून घ्या. मी दाखवते तुम्हाला, एकदम असा बघा बारीक कट करून घ्यायचा आहे, कारण की जर मोठाला कांदा राहिला तर मग पराठा फुटू शकतो. असं थोडाफार निघतोच कांदा बाहेर, पण जास्त मोठा झाला की मग तुम्हाला लाटता येणार नाही. तर आता सगळे कांदे आपण याच पद्धतीत बारीक कट करून घेतलेले आहेत. आता एक चाळणीमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि त्याच्यावरती मीठ टाकून घेणार आहोत. आता आपल्याला एक 5-7 मिनटं असंच मीठ लावून कांदा साईडला ठेवून द्यायचा आहे पाणी सुटेपर्यंत. नंतर आपल्याला सगळं पाणी त्याच्यातलं निचरून काढायचं आहे. जर आपण नंतर कांद्यामध्ये माल मसाला टाकताना नंतर जर मीठ टाकलं तर मग पाणी सुटू शकतं आणि मग आपल्याला पराठ्यामध्ये घालण्यासाठी पूर्णपणे पराठ्यातून पाणी बाहेर येऊ शकतं, त्याच्यामुळे पराठा लाटता येणार नाही. त्याच्यामुळे आधीच आपल्याला कांद्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आता पराठा बनवण्यासाठी गव्हाचं 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात मीठ टाकून आपल्याला आधी घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आधी मळताना घट्टच मळायचा, थोडासा भिजल्यानंतर आपल्याला नंतर मऊ करून घ्यायचा आहे. आता थोडंसं पाणी लावून असंच साईडला ठेवून घेऊ होतं. आता इकडं बघा 5-7 मिनटं मी ठेवलं होतं, कांद्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता सगळं पाणी आपल्याला निचरून घ्यायचं आहे, पूर्ण हाताने असं पिळून घ्यायचं. बघू शकता किती पाणी निघत आहे मिठामुळं. असंच आधी पाणी काढून घेतलं का मग पराठे बनवताना चांगले येतात. नंतर मीठ टाकलं बनवताना तर मग पाणी सुटल्यावर पुन्हा खूपच चिकचिक होऊ शकते, मग पराठा येणारच नाही. त्यासाठी आधीच असं मीठ लावून घ्यायचं कांद्याला आणि पूर्ण पाणी आपल्याला पिळून घ्यायचं आहे. बघा एवढं पाणी निघले कांद्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला आणि बऱ्याच वेळ ठेवल्यामुळं आणि पिळून घेतल्यामुळं कांदा मऊ पण पडतो पिळल्यामुळं चांगलं. आता त्याच्यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा हळद पावडर टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर आपल्याला धना पावडर टाकायची आहे 1 चमचा. आता मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि एक छोटी वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. आता छान याला मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण छान हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता चमच्याने मिक्स करायचं म्हणलं का पूर्ण मिक्स होत नाही, त्याच्यामुळं जिथं हाताचा वापर करायचा तिथं हाताचा वापर करावाच लागतो. मस्त असं मिक्स करून घेतलेला आहे. नंतर वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू आणि छान थोडीशी कोथिंबीर आता चमच्याने मिक्स करून घेऊ. तर मस्त असा एक नंबर लागतो बघा पराठा. आणि दह्यासोबत खायचा, दह्यासोबत खाताना तरी एक नंबर टेस्ट येते त्याची. नक्कीच तुम्ही असा बनवून बघा, झटपट होणारा. आता इकडं कणिक पण आपली छान अशी मऊ झालेली आहे. थोडंसं मळून आणखी तिला मऊ करून घ्यायची, कारण की चपाती असो, पोळी असो, पराठा असो, कणिक मळण्यावर असतो. जेवढी छान कणिक तुम्ही मळून घेता तेवढी प्रत्येक गोष्टी चपाती असो, पोळी असो किंवा पराठा असो छानच येतो. तर आता आपण चपातीसारखं छोटासा गोळा तोडून घेतलेला आहे आणि मस्त असं गोल वाटीसारखं करून त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. गोल बनवताना जरा जास्तच मोठं बनवायचं एरवीपेक्षा. आणि आता हे कांद्याचं सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं. आता भरताना तुम्ही हाताने छान दाबून भरा आणि वरतून थोडंसं पीठ टाकायचं, कारण की दाबून भरताना हाताला मग त्याचं आणखी थोडंसं सरपणामुळं थोडंसं चिकचिक होऊ शकतो, म्हणून श्री थोडंसं पीठ टाकायचं. आणि छान असं आता बघा आपल्याला तोंड छान दाबून घ्यायचं आहे त्याचं, मग पूर्ण असं बघा पॅक करून छान दाबून घ्यायचं आणि पीठ लावून छान असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. मस्त एक सारखा पराठा लाटून घेऊ. तर मस्त आता दोन्ही साईडून छान असा भाजून घ्यायचा आणि आता तेल लावून घेऊ याला. खूपच मस्त लागतो हो कांद्याचा पराठा, झटपट होणारा आहे, तुम्हाला आवडेल असा आहे. नक्कीच ट्राय करून बघा आणि आवडल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगा. दुसराही आपण याच पद्धतीत बनवून घेतलेला आहे. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला आतमध्ये पण मी दाखवते, एकदम मस्त असं बघा पूर्ण काटोकाट हे सारण गेलेलं आहे. दिसतं पण भारी बघा किती मस्त असं दिसतंय आणि खायला पण एकच नंबर लागतं. जर हे सारण तुम्हाला कच्चं नको असेल तर थोडंसं परतून घ्यायचं. धन्यवाद.